मित्रो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी अपडेट देत चला. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये एक प्रचंड मोठी दंगल त्या ठिकाणी झाली. आता ही दंगल का झाली, या दंगलीच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय, त्यासाठी नागपूरच शहर का निवडलं गेलं, नागपूर शहरच निवडण्या पाठीमागचं खरं कारण काय, या सगळ्या गोष्टींवरती मित्रांनो आपण पुढच्या पाच मिनिटात बोलणार आहोत. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशनच्या मार्फत व्हिडिओ पाहता येतील, एवढीच माझी काय ती माफक अपेक्षा. तर मित्रांनो, महाराष्ट्र म्हटलं की पुरोगामी राष्ट्र अशी महाराष्ट्राची एक पहिल्यापासूनच एक व्याख्या होती की महाराष्ट्र हे पुरोगामी राष्ट्र आहे. कारण महाराष्ट्रामध्ये खूप मोठे संत महात्मे होऊन गेलेत. त्यांचे चरित्र ज्या पद्धतीनं महाराष्ट्रानं रेखाटलं गेलं किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांनी साहित्य त्यांचं लेखन लिहिलं गेलं, सो त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला हे पुरोगामी राष्ट्र म्हटलं जातं. हे काय जास्त कट्टर कुठल्याच ना कट्टर हिंदुत्ववादी राष्ट्र आहे ना कट्टर बाकीचं कुठल्या सेक्युलरिझममध्ये, हे सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाणारं हे महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे. परंतु काही दिवसांपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला की ज्याच्यामधून महाराष्ट्रामध्ये जे घडणारच नाही तेच घडलं आणि सुरुवात त्याची नागपूरमधनं झाली. मित्रांनो, आज नागपूर या ठिकाणी असलेल्या नागपूरमधील अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असलेलं महाल या जो महाल म्हणून जो एरिया आहे त्या एरियामध्ये दोन दोन गटांमध्ये तुंबळ दगडफेक झाली. या दगडफेकीतून दगडफेकीचं जे एक्सप्लेन होतं किंवा ही दगडफेक नुसती दगडफेक नव्हती, तर त्याच्या पाठीमागे एक कारण होतं. तर ते कारण नक्की काय होतं हेच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या प्रकरणासाठी किंवा या दंगलीसाठी नागपूरच का निवडले गेलं? नागपूर ही सिटी सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्र राज्याचे एकूणच सगळी सूत्र ज्यांच्या हातात आहेत ते देवेंद्र फडणवीस सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच ते नागपूरचे सुद्धा आहेत. तो सो त्यांच्या या सगळ्या गोष्टींमधून सध्या महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, नितेश राणे या एका आमदार आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातील मंत्र्यांकडून ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये दुहेरीकरण चाललेलं आहे की एकीकडे मुसलमान लोकांना अत्यंत कमी दर्जाचा समजण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्याचबरोबर ती औरंगजेबाची कबर ज्या पद्धतीने खुलतानाबादमध्ये म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, ती कबर उकळून टाकण्यासाठी बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, यांनी जे काही शर्तीचे प्रयत्न चालू केलेत, कार सेवा करू आम्ही आणि ती तिथलं त्यांचं त्या औरंगजेबाचं जे थडग आहे ते त्या ठिकाणी आम्ही त्याला नेस्तनाबूत करू असा पण आणि असा विडाच काय तो यांनी उचललेला आहे. त्याचबरोबर त्यांनी काल कोल्हापूरमध्ये एक अत्यंत अ, म्हणजे प्रतिकात्मकच त्यांची अ, त्या ठिकाणी सम- अ, ही होती, कबर होती. ती कबर तोडून त्यांनी अ, सांगितलं की ही फक्त प्रतिकात्मक केलेली. थोडं आम्ही काही दिवसात म्हणा, काही तासात म्हणा, आम्ही औरंगजेबाची जी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जी अ, समाधी समाधी म्हणता येणार नाही, त्याचं ते थडगं आहे, त्या ठिकाणी त्या कबरीला आम्ही नेस्तनाबूत करू किंवा तोडून टाकू. या सगळ्या गोष्टीचाच भडका उडाला आणि तो नागपूरमध्ये उडाला. नागपूरमध्ये दोन गोट दोन गटांमध्ये त्या ठिकाणी तुंबळ अ, दगडफेक झाली. परंतु काही सिलेक्टिव्ह घरांवरतीच ती दगडफेक करण्यात आली. घरां त्यांच्या घरासमोरच्या गाड्या जाळ अ, अ, गाड्या जाळण्यात आल्या, मोठमोठ्या बसेस जाळण्यात आल्या आणि सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे नारे दिले. त्याचबरोबर तिथले अ, नागपूर मध्यचे जे आमदार आहेत अ, प्रवीण दटके म्हणून, तर त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की हे सगळं घडवून आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा इथल्या लोकांकडून झालेला नाही. बाहेरून काही माणसं आली आणि बाहेरून माणसं येऊन त्यांनी या पद्धतीने इथं सगळा कारभार करण्याचा जो काही अ, चुकीचा कारभार केलाय, तो त्या बाहेरच्या माणसांनी केला. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यापासून आणि गृहमंत्री गृह खातं त्यांच्याकडे स्वतःकडे घेतल्यापासून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ह्या गोष्टी काही घडताना दिसतात, तर याच्या पाठीमागचा कोण मास्टर माइंड आहे, याच्या पाठीमागं नक्की काय सांगायचंय महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा काय मेसेज द्यायचा आहे मंत्रिमंडळाला, हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण नितेश राणे हे स्पष्टपणे सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम मावळा नव्हता. छत्रपती श- शिवाजी महाराजांना कुठल्याही मुस्लिम जो काही त्रास झालाय तो सगळा मुस्लिमांकडूनच झालाय. अजिबात कोणी फितुरी वगैरे केली नाही. असे जे स्टेटमेंट आहेत, ती स्टेटमेंट जर एका मंत्री म- म- महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एका जबाबदार मंत्र्याकडून येत असतील, तर हे मंत्रिमंडळ धोक्यात आहे असं म्हणायला काही हरकत नसावी. मित्रांनो, ज्या पद्धतीने महाल म्हणजेच नागपूरमधलं आद्य आर एस एसचं सुद्धा प्रमुख प्रमुखालय तिथंच आहे, त्यांचं ऑफिस तिथंच आहे, तिथेच ही घटना घडलेली आहे. मित्रांनो, ही घटना इथेच शमावी एवढीच काय ती माफक अपेक्षा. परंतु या घटनेचे पडसाद जर महाराष्ट्रात उमटले तर याला जबाबदार हे प्रचंडपणे सरकार असेल किंवा सरकारमधले हे जे वाचाळवीर मंत्री आहेत ते असतील. तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे, ही हे प्रकरण कशामुळे घडलं? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.